लहान मूल हे कोऱ्या पाटीप्रमाणे असतं. त्या पाटीवर जसे गिरवाल तशी त्याच्या आयुष्याची जडणघडण होत जाते. त्याचं व्यक्तिमत्व घडवण्याची मुख्य आणि महत्त्वाची भूमिका कोणाची, तर ती त्याच्या पालकांची आणि शिक्षकांची आहे. म्हणून पालकांनी आणि शिक्षकांनी आपली भूमिका यशस्वीपणे पार पाडण्याचं आवाहन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केलं. शालेय प्रवेशोत्सव कार्यक्रमाअंतर्गत कुडाळ तालुक्यातील पणदूर येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक दोन मधील विद्यार्थ्यांशी जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी संवाद साधला. जिल्हाधिकारी पुढे म्हणाले की, मूल लहान असताना त्यास योग्य ते संस्कार करणे, चांगले वळण लावणे, शिस्त लावणे हे पालकांचं कर्तव्य आहे. मुलासमोर पालकांनी मोबाईल घेऊन बसू नये, कारण ते अनुकरणप्रिय असल्याने त्यांना तशी सवय लागू शकते. पालक कितीही व्यस्त असले तरी दिवसातून काही वेळ तरी मुलांसाठी नक्की द्यायला पाहिजे. त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे. त्याच्या शाळेमध्ये काय चालू आहे, त्याला शाळेत काय शिकवलं जातं, त्याला योग्य प्रकारचा आहार मिळतो का, हे सुद्धा पालकांनी पाहावं. शिक्षकांनी देखील विद्यार्थ्यांना अद्ययावत ज्ञान देण्यावर भर द्यावा. त्यांना नवनवीन गोष्टी शिकवाव्यात. शिकवताना सामान्य ज्ञान कसे वाढेल हे पाहावं. त्यांच्याकडून अभ्यास करून घ्यावा. शाळेचा नावलौकिक वाढावा यासाठी शिक्षकांनी नेहमी प्रयत्नशील राहावे, असे जिल्हाधिकारी म्हणाले. यावेळी उपशिक्षणाधिकारी श्री आंगणे, मंडळ अधिकारी एकनाथ गंगावणे, तलाठी श्री कदम, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा रसिका गोसावी, व्यवस्थापन समिती उपाध्यक्षा ज्योती गोसावी, ग्रामपंचायत सदस्या अपर्णा साईल, माता पालक संघाचे उपाध्यक्ष उन्नती साईल, पालक शिक्षक संघ उपाध्यक्ष प्रसाद पाताडे, दादा साईल, चंद्रकांत साईल आदी उपस्थित होते.